सगळ्यांना, कसे आहात सगळे?
2-3 दिवस.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळ काय झालं, आपलं कुरिअरचं काम चालू झालंय.
हं.
जाऊ सगळं कुरिअर व्यवस्थित.
हो.
हे असं पॅकिंग करायचं काम माझ्याकडे असतं.
हं.
म्हणजे जिथली तिथं लिहिणं, सगळीकडं पत्ता लिहिणं, देणं, लोणचं पॅकिंग करणं, पुन्हा तिथं <clears throat> विषय काय आहे, तुम्ही म्हणसाल रोज दादा लोणचं धावतो, रोज दादा लोणचं धावतो, पण म्हणलं आज एक काढा विषय, म्हणजे व्हिडिओ काढा असाच एक चांगला काढणं पण गरजेचं आहे.
हं. हं.
अनुष्का म्हणली पप्पा काय होतंय कुरिअर करताना रोज धावलं म्हणून काय होतंय, धावायचं पण काय नाही, पण पिल्याला म्हणलं लय त्रास होतो रोज व्हिडिओ काढून, असं धावणं पण चांगलं नाही, त्रास होतो, झोप येत नाही, डोकं दुखतं माझं, म्हणजे नजर लागल्यासारखं होतं, त्याच्यामुळे रोज व्हिडिओ काढू वाटत नाही.
हो, काय होतंय?
अश्विनीला म्हणलं
हो.
नजर लागते का तुम्हाला?
हा, म्हणजे त्रास होतो.
आम्ही मीठ उतरून टाकू की तुमच्यावर, पण व्हिडिओ काढत जा तुम्ही.
हो.
का नाही का अनुष्का?
हा,
व्हिडिओ काढायचं बंद करायचं नाही. <chuckles>
व्हिडिओ काढायचं बंद नाही का करायचं हो हो.
हां.
आम्ही किलो किलो मीठ तुमच्यावर उतरून टाकू.
पण हिला काय म्हणतो, नको काढत जाव, रोजची रोज धावणं पण चुकीचं आहे.
काय आलंय आता संपत, किती राहिले तुम्ही तर बघितलं, 70 किलो असेल.
हो.
हा?
हा, 70 किलो असेल.
सगळीकडे टोलायला लागतं, नाही तर ते पुसून जातं.
हे काय होतं, हे असं टुलायचं, पुन्हा चिकट टेप लावायची,
हं.
पुन्हा हे असं ठेवायचं. इकडं हे माझं चिवडं, मला असं काम करू लागतं, मला सगळी जिथली तिथं देत.
काम करू लागतं. हं.
काय तुम्हाला सांगू, चिवड्यावर ना काय उतरून टाकावं तीच कळत नाही मला पिल्यावर. पण पिलं काय म्हणतं माहिती का, पप्पा मला फिरायला नाही, पप्पा मला का फिरायला नाही ना, पप्पा मला का फिरायला नाही ना, काय बी आम्हाला का नेत नाही पप्पा, आम्ही काम करतो.
हो.
मग काय वाटतं मित्रांनो, पिल्यांना कुठंतरी फिरायला घेऊन जावं का काय, तुम्हाला काय वाटतं सगळ्यांना, कुठं न्यावं तीच कळना, कारण की आम्ही तसलं सगळं कोकण बिकन सगळं दर्शन बिर्शन सगळं फिरून बसलेलो आहे, बसलेलो माणसं आहे.
हं. हो. शिर्डी वगैरे.
पण जायचं कुठे फिरायला हा मोठा प्रश्न आहे आमच्यापाशी.
हं.
पण बघू चालला विचार,
कर्नाटक हे सगळं फिरलोय ना आपण.
हा बघू चालला विचार, आम्ही पण जाणार आहे फिरायला. सरप्राईज आहे तुमच्यासाठी एक स्पेशल आणि मस्तपैकी तुम्हाला गेलेलो दिसेल.
हो.
आणि
लोणचं दाखवा आपलं.
हां, पाहू शकतो.
1 किलो लोणचं हे आपलं सुक्कं. तुम्हाला तेल दिसतंय का कुठे?
हां. नाही.
इकडं माझ्याकडे दे, मी जातो त्यांना.
हा
आणि वजन पण जास्त भरतं असं.
एक मिनिट, माझा हात चांगला आहे, सॉरी बरं का, माझा नाही हात नाही हात घालत.
नका हे करू, आत नका घाल,
तुम्हाला वाटेल लोणचं कसलं देतो आणि कसलं नाही, हात चांगला आहे. हा असं काढलं, हात घालून नाही काढलं धर,
कमी होईल त्या.
नाही कमी होते. एका फोडीने काय होतं, ही लोणचं मी एका टायमाला जेवाय बसल्यावर 6 ते 7 8 फोडी सहज अशा.
हां, खातो. आणि मी 4-5 खाते.
पप्पा, मी लोणचं घ्यायची ताटात की लगेच पप्पा उचलून खायचं.
मी घ्यायची पप्पा लगेच उचलून खायचं.
दाखव की बाय.
लोणचं जास्त नसतं.
लगेच उचलून खायचं. आणि मी एकदा थोडं घेतल्या.
हे अशी कोय आहे आणि अशी आपल्या लोणच्याला चव आहे.
हं. हं.
तुम्ही आला,
तोंडाला पाणी सुटेल सगळ्यांच्या.
तुम्ही आला, तुम्ही एखादा आला आणि जर म्हणला चुकून तुझ्या घरात एवढं लोणचं आहे मग तू पण खाऊन जाऊ, मी 10 पुडी खाऊन जातो.
खाऊन?
किती?
10.
10 पुडी. ते म्हणतो आता बस करते, कारण की हे असं आहे लोणच्याचं, एक फुडी खाली का नाही 2-4 फुडी सगळंच खावायचं.
हो.
माझ्या तर तोंडाला पाणी सुटतं लोणचं बघितलं.
हा, एवढी एवढी भारी सवय नाही ह्याची,
हो.
तुम्हाला सांगू शकत नाही.
हं.
त्याच्यामुळं
नाही, ज्यांना सोबत हे असेल ना, अर्धी भाकरी खायची तिथं एक भाकरी खाणार माणूस असं
हां.
हा म्हणजे कसं लोण,
लोणचं आपलं सोबतीला असल्यावर.
हं.
हा आणि मस्तपैकी छान अशी चव आहे आपल्या लोणच्याला, म्हणून आपल्या लोणच्याचं चांगलं चाललंय.
गेलं मला तर टेन्शन होतं खरंच, टेन्शन
अश्विनीला लोणच्याचं टेन्शन होतं,
करत होतो वर वर आंबा आणून जाऊन, पण तरी मला टेन्शन राहायचं करतोय.
आता पण ते आता लोणचं संपलं, आता राहिलेच किती,
उलट अजून 2 महिने पाहिजे होतं लोणचं.
हो.
60 किलो राहिले. हिला मी म्हणायचो लोणचं करू करू, अहो थांबा नको, थांबा नको.
पाऊसच चालू झाला, कुठं करता मग?
त्याच्या आधी पण तुला म्हणायचो आंबा आणू, तू म्हणायची नको. आता हिला पश्चाताप होईल, थांबा थोडं, एक
हं. हो.
काय मी माझं कसलं चालू केलंय लाडूचं.
15 ते 20 दिवसांनी हिला पश्चाताप होईल.
थांबा की लोणचं संपू दे, कसं धिंगाणा करते बघा.
नाही लाडूचं तुझं चालू आहे, शाळा भरल्या तुला सुट्टी नाही. त्या सरांनी सांगितलंय तुला लय ऑर्डर येतं शाळा एकदा भरल्या, एकदा चालू झाल्यानंतर ऑर्डरिंगला काय तुला कमी नाही म्हणून सांगितलं होतं.
त्यांनी आताशी एक ऑर्डर दिली आहे.
हं.
आता एक ऑर्डर दिली त्यांच्याकडे, सरांकडे लय पोर येतं.
हं.
पत्ता माझा
हं.
अहो हे तर की.
पत्ता संपलं. अनुष्का माझं पत्ता लिही की माझ्या नावाचं.
हो, लिहिते हां.
काय होतं पोस्टाला डबल पत्ता लागतात, एक तर जाणारं पत्ता लागतात आणि डबल पत्ता लागतात,
हं. हं.
आणि असं लिहायला लागतं बघा, असं जवळ येऊन जाऊ, हे असा माझा पत्ता लिहायला लागतो, फॉर्म लिहायला लागतं, आणि ज्या कस्टमरचा पत्ता आहे त्याला असं टू लिहायला लागतं.
हो.
लगेच तिथं गेलं की टिकर चिटकवायचा. हे आहे की शिल्लक एक जागा चिवे टिकर आण फेकलेलं.
असेल ना आपल्याकडं.
हं. काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना घाम घाम होत चाललाय, कारण की आपल्याला लय पॅकिंग आहे, लय कुरिअर आहे, आणि आम्ही व्हिडिओ येईल मस्तपैकी छान
हं. हं.
ही 1 किलोचं या पॅक.
आहे का पॅक.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना, बाय.
बाय सगळ्यांना.